नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेचा जबरदस्त प्रोमो नुकताच समोर आला आहे. गेल्या काही दिवसांपासून प्रेक्षक ज्याची आतुरतेने वाट पाहत होते तो क्षण अखेर मालिकेत सर्वांना पाहायला मिळणार आहे. काहीच दिवसांपूर्वी अभिनेत्री क्षितिजा जोगची या मालिकेमध्ये एंट्री झाली होती. क्षिती यामध्ये दामिनी देशमुख ही भूमिका साकारत आहे. साक्षीची केस लढण्यासाठी आणि मुलीला निर्दोष ठरवण्यासाठी महिपतने दामिनी नावाचा हुकमी एक्का अर्जुनच्या विरोधात आता उभा केला आहे. अशातच आता या मालिकेचा एक नवा प्रोमो समोर आलाय. यामध्ये अर्जुन आणि दामिनी हे एकमेकांसमोर आल्याचं पाहायला मिळत आहेत. दोघेही कोर्टाच्या बाहेर एकमेकांशी हातमिळवणी करतात. यावेळी पत्रकार वर्गही उपस्थित असतो. यानंतर दोघांमध्ये शाब्दिक युद्ध रंगतं आणि अर्जुन दामिनीला सडेतोड उत्तर देऊन तिची बोलती देखील बंद करतो. या प्रोमोमध्ये पाहायला मिळतं की दामिनी त्याला म्हणते की शेवटी समोरासमोर आलोच आपण, आत्मविश्वास ढासळतोय का तुझा? यावर अर्जुन म्हणतो की माझा आत्मविश्वास पाहण्यासाठी तुम्हाला माझ्या बरोबर कोर्टात लढावं लागेल. पुढे दामिनी त्याला सांगते की मी लढण्यासाठी आणि जिंकण्यासाठीच आली आहे. यानंतर दामिनीला जोरदार प्रत्युत्तर देत अर्जुन म्हणतो की कोर्टात ना तुम्ही जिंकणार ना मी, कोर्टात फक्त एकच गोष्ट जिंकणार, ते म्हणजे सत्य, सत्य आणि फक्त सत्य. तेव्हा अर्जुनचा हा आत्मविश्वास पाहून दामिनी सुद्धा थक्क झाल्याचं या प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. तसेच मिळालेल्या माहितीनुसार ही केस अर्जुनच जिंकताना दिसणार आहे, कारण दामिनी म्हणजेच अभिनेत्री क्षितिजा जोग ही फक्त पाहुणी कलाकार म्हणून या मालिकेमध्ये आली आहे. अर्जुनने केस जिंकल्यानंतर क्षितिजा म्हणजेच दामिनी या मालिकेतून बाहेर पडणार आहे. त्यामुळे अर्जुनने सांगितल्याप्रमाणे सत्याचा विजय होणार आहे आणि अर्जुन ही केस जिंकणार आहे. तर मालिकेत आलेल्या या ट्विस्टबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.